नमस्कार, श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. श्री स्वामी चरित्र तिसरा अध्याय, स्वामी समर्थांच्या अद्भुत लीला व भक्तांवरील कृपा. हा अध्याय मुख्यतः स्वामी समर्थांच्या अद्भुत लीलांवर आणि भक्तांच्या जीवनावर केलेल्या प्रभावावर आधारित आहे. तर चला पाहूया. स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये विविध भक्तांशी संवाद साधत असत. त्यांनी अनेकांना अशक्य वाटणाऱ्या संकटातून सोडवले आणि अद्भुत मार्गदर्शन दिले. एके वेळेस गावात भयंकर दुष्काळ आला. शेतकऱ्यांच्या शेतांची पिके कोरडी पडली. लोक निराश झाले. तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज म्हटले, भक्ती आणि श्रद्धा ठेवा. जिथे संकट आहे तिथेच देवांची कृपा अधिक आहे. त्यानंतरनं स्वामी समर्थांनी पवित्र तांबुसा झाडाखाली उभे राहून आशीर्वाद दिला. काही दिवसातच गावात पाऊस पडला, शेतं पिकली आणि लोकांच्या चेहऱ्यावर आनंद नांदला. आणखी एक कथा सांगायचं झालं तर काय आहे, चला पाहूया. एक गरीब स्त्रीने आपल्या आजार मुलासाठी स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. मुलाचे आरोग्य सुधारले आणि स्त्रीच्या आयुष्यात नव्याने आशा निर्माण झाली. तेव्हा देखील श्री स्वामी समर्थ महाराज म्हटले की भक्ताच्या मनात शुद्ध श्रद्धा हीच खरे औषध आहे. काय म्हणाले तर भक्तांच्या मनात शुद्ध श्रद्धा हीच खरी औषध आहे. याचं सांगायचं असा उपदेश आणि संदेश आहे की एक, भक्तीच्या शक्तीवर विश्वास ठेवा. म्हणजे काय तर संकटाच्या वेळी देवांची कृपा निश्चितच मिळते. दोन, श्रद्धा आणि कर्म. केवळ नामस्मरण पुरेसे नाही, आपले कर्तव्य पार पाडणेही आवश्यक आहे. तीन, सकारात्मक दृष्टिकोन. संकटामध्येही आशा न सोडणे महत्त्वाचे आहे. चार, सर्वांवर कृपा. श्री स्वामी समर्थांचे जीवन हे मानवतेसाठीच आदर्श आहे.
तर या अध्यायातून आपल्याला काय शिकायला मिळते की सत्य, भक्ती आणि विश्वास हे जीवनाचे खरे मार्गदर्शन मार्गदर्शक आहेत आणि श्री स्वामी समर्थ हे आपल्या मार्गदर्शनाचे अमोघ उदाहरण आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.